हे आदेश दिले होते. ते आदेश आता देशभरात लागू होणार आहेत. देशातील अनेक भागामध्ये वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येमुळे नागरिकांच्या सुरक्षेचा आणि आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. काही ठिकाणी कुत्र्यांच्या हल्ल्यांमुळे अपघात आणि जीवितहानी देखील होती आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. ठाणे रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची मोठी गर्दी होताना पाहायला मिळाली. यावेळी जीव धोक्यात घालून प्रवाशांनी चक्क रेल्वे ट्रॅक ओलांडत लोकलमध्ये प्रवेश केला. मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणी रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांना बसला. हा व्हिडिओ आता समोर आला आहे. इंडोनेशियातील जकार्ता येथील एका मशिदीमध्ये नमाजादरम्यान स्फोट झाला. यामध्ये चोपन्न जण जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. उत्तर जकार्ताच्या केलापा गंडिंग परिसरामधील एका शाळेच्या आत असलेल्या मशिदीमध्ये हा स्फोट झाला. नेमका हा स्फोट कशामुळे झाला याचं कारण मात्र अस्पष्ट आहे. पोलीस स्फोटाचा तपास करतायत. मोहालीच्या फेज सात मध्ये एका घरामध्ये अंधाधुंद गोळीबाराची घटना घडली आहे. I T कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका तरुणाच्या घराबाहेर काही जणांनी जवळपास पस्तीस राऊंड गोळीबार केला. गोळीबाराची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या गोळीबारामध्ये घरासह काही वाहनांचं देखील मोठं नुकसान झालं आहे. दिल्ली एअर इंडिया विमान अपघात प्रकरणी पायलटला दोष देता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. मृत प्रवाशाच्या वडिलांनी या प्रकरणी याचिका केली होती. या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती सूर्यकांत खंडपीठानं केंद्र आणि नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाच्या नोटीस बजावली आहे. फिलिपिन्समध्ये एकशे चाळीस जणांचा बळी घेतल्यानंतर कलमेगी वादळ व्हिएतनाममध्ये धडकलंय. व्हिएतनाममध्ये हा वादळाचा कहर पाहायला मिळतोय. या वादळामुळे नागरिकांना रस्त्यावर चालणं देखील कठीण झालंय. एक दुचाकीस्वार जात असताना या वादळामुळे तो कोसळला. त्याचबरोबर तो वादळामुळे भिंतीवर फेकला गेल्याचा व्हिडिओ देखील आता समोर आला. फिलिपिन्सच्या मध्य प्रांतामध्ये कलमेगी वादळातील मृतांचा आकडा एकशे चौदावर पोहोचला. यामध्ये शंभरपेक्षा अधिक जण बेपत्ता झालेत. देशातील या वर्षीच्या सर्वात भीषण नैसर्गिक आपत्तीनंतर राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस ज्युनियर यांनी आणीबाणीची स्थिती जाहीर केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्रकार परिषदेदरम्यान एका अधिकाऱ्याला भोवळ आली. औषध कंपनी नोव्हो नॉर्डिक्सचे कार्यकारी अधिकारी गार्डन फाइंडले हे भोवळ येऊन खाली कोसळले. ते ट्रम्प यांच्या मागे उभे होते. त्यावेळी हा प्रकार समोर आला. इस्रायली विमानांनी दक्षिण लेबनॉन शहरावर हल्ला केला. रहिवाशांना तिथून निघून जाण्याचे आदेश दिलेत. जवळजवळ दररोज होणाऱ्या या हल्ल्यांमध्ये आता वाढ झाली आहे. दहशतवादी गट हिजबुल्लानं इस्रायलशी वाटाघाटी करू नयेत असं सांगितलंय. लेबनीज सरकारला आवाहन केल्यानंतर पुन्हा हल्ल्यांना सुरुवात झाली आहे. अभिनेता झायद खान यांच्या आई आणि ज्येष्ठ अभिनेते चित्रपट निर्माते संजय खान यांच्या पत्नी झहीरीन खान यांचं निधन झालंय. त्यांनी वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. दीर्घ आजारांमुळे त्यांचं निधन झालं.